मारलेली झक झाकण्यासाठी लोक काय काय करतात, त्यातल्या त्यात तर राजकारणातली मंडळी या आपण मारलेल्या झकेला झाकण्यासाठी वाटेल त्या गोष्टीचा बळी देतात. मित्रांनो, असंच घडलंय आपल्या देशामध्ये, असंच घडलंय. विद्यमान सरकारचे काही मंत्री आणि विद्यमान सरकारचे काही प्रमुख लोक हे जेफ्री एप्स्टीनच्या बेटावर गेले आणि तिथं काय वाटेल ती झक मारली. ही मारलेली झक झाकावी, या मारलेल्या झकाची वाच्यता होऊ नये, या मारलेल्या झकेमध्ये काय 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 उद्योग आपण केले ते जगासमोर येऊ नयेत, यासाठी यासाठी अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष यांच्या बरोबर, अमेरिकेबरोबर भारताने, आपल्या देशाने, आपल्या देशाच्या विश्वगुरु समजलेल्या किंवा समजल्या जाणाऱ्या पंतप्रधानाने व्यापार करार केला आणि या करारामध्ये मारलेली झक झाकण्यासाठी या देशातल्या तमाम शेतकऱ्यांचा अक्षरशः बळी दिलेला आहे. या विषयावर आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय The Ringan live. मित्रांनो, अजूनही आपण Ringan live हे चॅनल आपण सबस्क्राईब केला नसेल, माझी आपल्याला विनंती आहे जरूर सबस्क्राईब करा आणि रिंगणच्या सर्व प्लॅटफॉर्म्सना जरूर भेट सुद्धा द्या. मित्रांनो, किती गंभीर गोष्ट आहे नाही का? या देशाला मोदीजी काहीतरी मोठं, फार मोठं देश बनवणार किंवा हा देश जगाचा विश्वगुरु बनणार आणि हे महामानव आहेत, हे परमेश्वराचे अवतार वगैरे आहेत आणि यांच्या नेतृत्वाखाली या देशातल्या समस्त लोकांचं किंवा संपूर्ण देशाचं प्रचंड मोठं कल्याण होणार आहे, असा काहीतरी गाजावाजा करत, असा काहीतरी एक माहोल निर्माण करत या देशाच्या सत्तेवर, काँग्रेसवर खोटे नाटे आरोप करत या देशाच्या सत्तेवर मोदीजी आले, त्यांची सरकार आलं, त्यांची सत्ता आली आणि सत्तेत आल्यापासून सातत्याने मोदीजींचं धोरण, त्यांच्या सरकारचं धोरण, त्यांच्या मंत्र्यांचं धोरण हे ठराविक लोकांचे खिसे कसे भरले जातील, आपल्या व्यापारी मित्रांचा अब्जावधी रुपयाचा फायदा कसा होईल याकडे गेलं. परंतु या देशातला शेतकरी, या देशाचा अन्नदाता शेतकरी, प्रमुख शेतकरी, भारतात भारताची संस्कृती ही कृषी संस्कृती आहे, ज्याच्या आधारावर, ज्याच्या पायावर हा देश उभा राहिला, त्या शेतकऱ्यांची अवस्था मात्र मोदीजींनी खूप खूप वाईट करून टाकली. नाटक केवळ केवळ आम्ही सहा हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावर दर वर्षाला टाकतो.
शेतकऱ्याच्या खात्यावर सहा हजार रुपये टाकले आणि शेतकऱ्यांचं अख्खं आयुष्य उद्ध्वस्त कसं होईल, शेती त्याची कशी नष्ट होईल, तो आपल्या शेतीची विक्री कशी करेल, व्यापाऱ्यांचा फायदा कसा शेतकऱ्याकडून होईल, अशी धोरणं केली. मग ते आयातीचं धोरण असेल, ते निर्यातीचं धोरण असेल, ते खतांच्या सबसिडीचं धोरण असेल, ते अनेक एम एस पीचं धोरण असेल, अशा प्रत्येक गोष्टीमध्ये मोदीजींनी शेतकऱ्याला अक्षरशः उद्ध्वस्त करून टाकणारा निर्णय घेतला. आणि हे भारतीय जनता पार्टीचे लोक शेतीची, शेतकऱ्याच्या कळवळ्याची भाषा निवडणुकीमध्ये करतात ना, हे धादांत खोट असतं, हे लबाड असतं. कधीही शेतकऱ्यांचा हिताचा निर्णय हे सरकार किंवा भारतीय जनता पार्टीचं कोणतंही राज्य सरकार कधीच घेऊ शकत नाही. मित्रांनो, अमेरिकेबरोबर झालेला जो करार आहे ना, हा काळा करार आहे शेतकऱ्यांच्यासाठी. ज्या दिवशी भारत सरकारच्या वतीने या करारावर स्वाक्षरी झाली तो दिवस भारताच्या दृष्टीने अत्यंत वाईट असा दिवस आहे. आता अमेरिकेतला कृषी माल आता भारतामध्ये शून्य इतक्या दराने आपल्या भारतामध्ये येणार आहे, त्यावर कसलाही टॅक्स आता नाही. आणि अमेरिकेच्या शेतकऱ्याबरोबर भारतातल्या शेतकऱ्याला आता स्पर्धा करायची आहे. बघा, आपल्या देशातला दोन एकरचा, चार एकरचा, पाच एकरचा शेतकरी, आपल्या देशातला पावसाच्या पाण्यावर अवलंबून असलेला शेतकरी, सिंचनाची व्यवस्थित व्यवस्था नसलेला शेतकरी, आर्थिक पाठबळ नसलेला आपला शेतकरी अमेरिकेच्या हजारो एकर जमिनीच्या शेतकऱ्याबरोबर आणि सत्तर टक्के सबसिडी ज्यांचं सरकार ज्या शेतकऱ्याला देतं त्या अमेरिकेतल्या शेतकऱ्याबरोबर आपल्या शेतकऱ्याने आता स्पर्धा करायची. आणि ही स्पर्धा आपल्याला मोदीजींनी करायला लावली आहे. मोदीजींनी आता करायला लावली. जे जी आता कृषी उत्पादन असतील ते कृषी उत्पादन आता आपल्या देशामध्ये शून्य टक्के इतक्या कर आयात कराने आपल्या देशामध्ये येणार आहेत. आणि आपल्या पिकांची अवस्था किंवा आता शेतमालाचा जो भाव आहे, आपला जो अनेक वर्षापासूनचा प्रमुख मुद्दा होता की आम्हाला तुमची भीक नकोय सहा हजार रुपयाची, आम्ही उत्पादित केलेल्या कृषी मालाला, शेतमालाला उत्पादन खर्चावर आधारित भाव द्या, हीच एकमेव मागणी आमची अनेक वर्षापासूनची आहे. मोदीजींनी या मागणीचा कधीही विचार केला नाही. शेतकऱ्याला उत्तम उत्पन्न त्याचं दुप्पट करण्याचे आमिष दिले, आश्वासन दिले, शेतकऱ्याच्या पाठीशी हे सरकार असल्याचं म्हटलं. एकही निर्णय, एकही निर्णय की शेतकऱ्याच्या हितासाठी गेल्या अकरा बारा वर्षाच्या काळामध्ये या सरकारने घेतला नाही. आणि आता तर जेफ्री एप्स्टीनच्या प्रकरणामध्ये हात गुंतल्यानंतर, तोंड गुंतल्यानंतर, देह पूर्ण गुंतल्यानंतर आता अमेरिकेच्या करारावर स्वाक्षरी झाले. मित्रांनो, अमेरिकेचा राष्ट्राध्यक्ष dolanttramp स्पष्टपणानं असं म्हणतो, स्पष्टपणानं की चोवीस तासामध्ये मी मोदीजींचं राजकीय करिअर उद्ध्वस्त करू शकतो. या या शब्दाचा काय अर्थ आहे माझ्या देशबांधवांनो?
काय केलं असेल मोदीजींनी? एक डोनाल्ड ट्रम्पच्या एका विधानाने किंवा डोनाल्ड ट्रम्पच्या एका खुलाशाने त्यांचं राजकीय करिअर भारतीय जनता पार्टी पूर्णपणाने कोसळून पडू शकते असं मोदीजींनी काय केलं असेल विचार करा. किती गंभीर गोष्ट आहे. आणि डोनाल्ड ट्रम्पनं केलेल्या कुठल्याही स्टेटमेंटवर, आरोपावर आपले हे विश्वगुरु छप्पन इंचवाले छातीचे आहेत ना, हे एक शब्द का बोलत नसावेत? अनेक प्रसंग असे आले, डोनाल्ड ट्रम्पनं अनेक गोष्टीमध्ये यांचा अवमान कसा होईल याचा सातत्याने प्रयत्न केला, तरी सुद्धा हे छप्पन इंचाची छाती मित्रांनो कधी काही का बोलली नसावी? असं काय यांनी केलं असावं, असे काय दिवे लावले असावेत की ज्याच्या भीतीपोटी हे लोकसभेतून पळून जातात. अगदी लोकसभेमध्ये राहुल गांधी यांच्या प्रश्नांना उत्तर देण्याची यांची हिंमत होत नाही. यांचा लोकसभा अध्यक्ष राहुल गांधींना बोलू देत नाही, एपस्टीन फाईलवर चर्चा होऊ देत नाही, जनरल नरवणेच्या पुस्तकावर चर्चा होऊ देत नाही, कुठल्याच गोष्टीवर बोलू देत नाही. इतकंच काय, राहुल गांधीवर असा एका कायद्याचा आधार घेऊन आयुष्यभर त्यांना निवडणूकच लढवता येऊ नये याची व्यवस्था करण्याची भाषा निशिकांत दुबे सारखा त्यांचा वाचाळ मंत्री करतो. मित्रांनो, का राहुल गांधीला एवढं भीतात हे? राहुल गांधी तर पप्पू होता, राहुल गांधीला तर काही कळत नव्हतं. आणि अख्खी भारतीय जनता पार्टी रात्रंदिवस राहुल गांधी नावाच्या व्यक्तीला, राहुल गांधी नावाच्या नेत्याला का घाबरते? त्याचं एकच कारण आहे भावांनो, एकच कारण आहे, सत्याच्या बाजूने राहुल आहे, असत्याच्या बाजूने मोदी आणि त्यांची ही सगळी टीम आहे. आणि भीती राहुलची एवढ्यासाठी वाटते की राहुल हा सत्याच्या बाजूने आहे, राहुल हा प्रामाणिकपणाच्या बाजूने आहे, राहुल हा हिंदुस्थानच्या बाजूने आहे, राहुल या हिंदुस्थानातल्या प्रत्येक जाती धर्माच्या बाजूने आहे, राहुल या हिंदुस्थानातल्या प्रत्येक प्रश्नांच्या बरोबर आहे. राहुल कुण्या मोठ्या गुत्तेदाराबरोबर नाही, राहुल कुण्या मोठ्या उद्योजकाबरोबर नाही, राहुल कुण्या आयलँडवरच्या एखाद्या श्रीमंत यौन संबंध प्रस्थापित करणाऱ्या किंवा यौन संबंधामध्ये मार्केटिंग करणाऱ्या जेफ्री एपस्टीन सारख्या लोकांचे समर्थन करत नाही. राहुल सापडत नाही, वाईट गोष्टीत सापडत नाही, कसल्याच गोष्टीत राहुल गांधी कधीच सापडत सापडला नाही या भारतीय जनता पार्टीच्या सरकारला. त्यामुळं राहुलची भीती वाटते. राहुल गांधी आला की हिंमत होत नाही सभागृहामध्ये यांच्या नेत्याशी बोलण्याची, हे सभागृह सोडून जातात. कधी कधी तर संसद चालू असताना हे परदेशाला निघून जातात. यांचे संसदेमध्ये यांचे गृहमंत्री मोठा आवाज करून मोठ्या आविर्भावामध्ये आपण भलते चांगले आहोत असं दाखवण्याचा प्रयत्न करतात, परंतु नेमक्या मुद्द्यावर प्रहार होताच तेही संसदेतून गायब होतात. मित्रांनो, एक गंभीर गोष्ट तुम्ही ऐकले ना, संसदेमध्ये लोकसभेमध्ये म्हणे मोदीजींना काँग्रेस पक्षाच्या महिलांकडनं भीती होती की महिला काहीतरी अघटित करतील, काहीतरी मोदीजींवरती हल्ला करतील, अशी भीती त्यांना होती. म्हणून त्यांच्या लोकसभा अध्यक्षांनी त्यांना संसदेमध्ये सुद्धा येऊ दिलं नाही. अरे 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 किती काय कुठल्या स्तराला भारतीय जनता पार्टी पोचली बघा. छप्पन इंच छातीचा हा नेता सभागृहामध्ये, लोकसभेमध्ये संपूर्ण संरक्षण नसताना काँग्रेसच्या महिला खासदाराकडून त्यांच्या जीवाला भीती असल्याचं सांगतो किंवा सांगितलं जातं. या सगळ्या गोष्टीचा अर्थ काय सांगू तुम्हाला? भारतीय जनता पार्टीचं संपूर्ण सरकार आता फेल गेले, अयशस्वी झालंय. पूर्ण देशाला भारतीय जनता पार्टीची ही चलाखी कळून चुकले. पूर्ण देशाला तसं वाटायला लागलंय की भारतीय जनता पार्टीला सत्तेवर बसून आपण फार मोठी चूक केलेली आहे. आणि भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांच्या, कार्यकर्त्यांच्या सगळ्यांच्या लक्षात एक गोष्ट आलेली आहे की देश आपला हा काळ्या काळा कारभार अधिक काळ आता सहन करण्याच्या मनस्थितीमध्ये नाही. मित्रांनो, साधा प्रश्न आहे, मी तुम्हाला विचारतो, तुम्ही तुमच्या तमाम मित्रांना विचारा, जिथे जिथे भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता सापडेल ना त्यांना विचारा, काय झक मारली होती नेमकी अशी की या ही झक झाकण्यासाठी डोनाल्ड ट्रम्पच्या करारावर आपल्या सरकारनं किंवा मोदीजीने किंवा भारत सरकारने स्वाक्षरी केली. एवढाच नाही पक्ष विचारा, कशासाठी या देशातल्या शेतकऱ्याचं वाटोळं केलं, कशासाठी या देशातली कृषी संस्कृती नष्ट करण्यासाठी किंवा आपले पाप झाकण्यासाठी या देशातल्या शेतकऱ्यांचा का बळी दिला? आज इतकंच. अशाच महत्वाच्या विषयावर रोखठोक भाष्य ऐकण्यासाठी पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.